छत्रपती संभाजीनगरच्या आझाद चौकातील दहा ते पंधरा दुकानांना भीषण आग, अग्निशमन दल दाखल. छत्रपती संभाजीनगरच्या आझाद चौकात भीषण आग लागल्याची घटना घडलेली आहे. आझाद चौकातील फर्निचरच्या दुकानांना ही आग लागलेली आहे. या आगीत काही जण अडकल्याची माहिती असून घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि या आगीमुळे परिसरात एकच गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. धुळाच्या धुराच्या लाटांसह क्षणार्धात आगीच्या ज्वाळाने रौद्ररूप धारण केल्याचं पाहायला मिळालं. आज गुरुवार वीस मार्च पहाटेच्या सुमारास आठ ते दहा फर्निचरच्या दुकानांना आग लागल्याची घटना घडलेली आहे. यामध्ये दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले आणि या आगीत काही जण अडकल्याची भीती. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. पहाटे सव्वा पाचच्या सुमारास ही भीषण आग लागल्याची माहिती आहे. फर्निचरच्या दुकानांना आग लागली असल्याने ही आग मोठ्या प्रमाणात पसरली आहे. यामध्ये दुकानं जळून खाक झाली आहेत. एका दुकानात आग लागली आणि मग ती पसरत सर्व दुकानं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. गेल्या तीन तासांपासून ही आग धुमसत आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या आठ गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीची भीषणता पाहता आसपासच्या रहिवाशांना येथून लांब जाण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती आहे आणि सध्या ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.